सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने आणि या महामानवांना अभिवादन करून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अभिवादन करून, आपल्या पक्षाचे नेते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी हे जी आजची उमेदवारी या महानगरपालिकेची आमच्या युवती सेनेचे एक पदाधिकारी निर्मितीताई कानडे यांना दिली, त्याबद्दल मी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानतो. आणि आमचे जे शिवसेना भाजपा महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत, RPIचे आहेत, भाजपाचे आहेत, रिपब्लिकन सेनेचे आहेत, या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने निर्मितीताई कानडे या ठिकाणी खूप मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. आपण पाहिलं आहे की या प्रभाग क्रमांक 133मधील सर्वसाधारण गोरगरीब जनतेने, मायबाप जनतेने मला 3 वेळा नगरसेवक निवडून दिलं होतं. आणि या तिन्ही वर्षाच्या काळात जसं आपण बघितलं की पहिल्या काळामध्ये मी शपथ घेतली होती, जोपर्यंत कामराजनगरमध्ये पिण्याचं पाणी येत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. 4 वर्षात मी 2 18 इंचाच्या पाईपलाईन पिण्याच्या टाकल्या, एक रमाबाई आंबेडकर नगरसाठी गेली, एक कामराजनगरसाठी गेली आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटला, त्यानंतरच चप्पल घातली. त्याचप्रमाणे या विभागात मागच्या 10 वर्षामध्ये जवळपास 2000 घरं यांना आम्ही झोपडपट्टीतून SRAच्या चांगल्या 1 BHK फ्लॅटमध्ये आज आपण बसलेलो आहोत, त्या अशा फ्लॅटमध्ये आपण घरं मिळवून देऊ शकलो, SRAचा प्रकल्प राबवू शकलो. आणि सध्या आठवले साहेबांच्या आशीर्वादाने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आशीर्वादाने आपला माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील 16,575 झोपडीधारकांचा SRA प्रकल्प मंजूर केलेला आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यातील 4,000 झोपड्या या निष्कासित करण्यात आल्या असून प्रत्येक झोपडीधारकाला 3,60,000 रुपयाप्रमाणे 2 वर्षाचं भाडं असं एकूण 160 कोटी रुपये भाडं देखील वाटण्यात आलं आहे. आणि त्या ठिकाणी कामाची पूर्ण तयारी झालेली आहे. या इलेक्शनच्या पिरियडमध्ये लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी खोदकामाला सुरुवात केली नाही. इलेक्शन जसं होईल, कारण या ठिकाणी एवढ्या मोठ्या स्पीडने काम होणार आहे की त्या ठिकाणी खूप धूळ आणि खूप फुफाटा उडेल. इलेक्शन जसं होईल त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण पाहिलं असेल त्या ठिकाणी BG शिर्केंच्या कंपनीने सगळे ऑफिसच टाकलेले आहेत. त्या ठिकाणी RMC प्लांटचे मटेरियल देखील आलेले आहेत, मोठमोठ्या मशिनी उभ्या आहेत आणि <clears throat> त्याच्या कामाची फक्त सुरुवात करायची आहे. तर आपण इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या या कामाची सुरुवात होईल आणि त्याच्या 2 वर्षाच्या आत तिथे 8,500 झोपडीधारकांना घरं मिळणार आहेत. त्याचप्रमाणे इलेक्शन झाल्यानंतर फेब्रुवारी 20 तारखेच्या आसपास सर्व झोपडीधारकांना भाडे वाटप सुरू होईल. ज्या लोकांना ट्रान्झिट कॅम्पची मागणी असेल त्यांना आम्ही गार्डन विभागातीलच पक्क्या ज्या आमची घरं आहेत त्या घरांमध्ये शिफ्ट करून, ट्रान्झिटमध्ये शिफ्ट करून सर्व संपूर्ण कामराज आणि रमाबाईनगरमध्ये आपला SRAचा प्रकल्प 2029च्या डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याचं ध्येय महाराष्ट्र शासनाने जे आम्हाला दिलं आहे ते आम्ही पूर्ण करणार. आणि संपूर्ण कामराजनगर, रमाबाई आंबेडकर नगरमधील झोपडीधारकांचं जे स्वप्न असतं की आम्हाला बिल्डिंगमध्ये राहायला जायचं आहे, आम्हाला चांगला फ्लॅट पाहिजे, आमच्या मुलाबाळांना चांगली सदनिका मिळावी, ते पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. यामुळे फक्त राहण्याचाच प्रश्न सुटणार नाही, घरं तर मिळणारच, पण ज्या कमर्शियल कॉम्प्लेक्स बनणार आहे सेल पार्टमध्ये त्याच्यामध्ये जवळपास 20,000 बेरोजगार तरुणांसाठी, तरुणींसाठी रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. तर हा रोजगार देखील आमच्या संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील तरुण तरुणींना मिळावा. त्या ठिकाणी निर्माण होणारे छोटे मोठे इलेक्ट्रिशियनचे कॉन्ट्रॅक्ट असतील, मेसन वर्कचे कॉन्ट्रॅक्ट असतील, सिक्युरिटीचे कॉन्ट्रॅक्ट असतील, लेबर सप्लायचे कॉन्ट्रॅक्ट असतील, बागकामाचे कॉन्ट्रॅक्ट असतील, हे सर्व प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट्स, हे सर्व कामं ही आम्ही आमच्याच विभागातील गोरगरीब कॉन्ट्रॅक्टरना मिळवून देऊ. आणि याद्वारे या प्रकल्पामुळे फक्त आणि फक्त राहण्याचा नाही तर रोजगाराचा प्रश्न देखील सुटतो आहे. त्याचप्रमाणे आज आमच्या मुलांना खेळायला गार्डन नाही, पण या MMRDA राबवित असलेल्या प्रकल्पामध्ये 8 मोठमोठे गार्डन आहेत, 1.5 एकर ते 3 एकरच्या जागेच्या क्षेत्रफळाचे. तर या 8 गार्डनमध्ये आमचे सर्व तरुण मित्रमंडळी खेळू शकतात. या गार्डनमध्ये आमचे वयस्कर नाना नानी पार्कमध्ये जाऊ शकतात. या विभागामधील जे मॉर्निंग वॉकला आम्हाला बाहेर जावं लागतं ती माणसं, वयस्कर लोक देखील आपले मॉर्निंग वॉक देखील आमच्याच विभागात राहतील. पार्किंगची समस्या देखील या प्रकल्पामध्ये सुटणार आहे, कारण कुठेही आजपर्यंत न झालेली पार्किंगची व्यवस्था SRAने आपल्या रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील झोपडीधारकांसाठी करून दिलेली आहे. 2 बेसमेंट, प्रत्येक बिल्डिंगच्या खाली 2 बेसमेंट हे पार्किंगसाठी असणार आहे. त्यामुळे हा असा आमचा सर्व प्रश्न सोडवणारा प्रकल्प आम्ही राबवत आहोत. त्याचप्रमाणे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मुंबई महानगरपालिकेत आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल, केवळ आणि केवळ आमच्या वार्डामध्येच फक्त मराठी कॉन्ट्रॅक्टर काम करतो. बाकी ठिकाणी सगळीकडे उबाठाच्या कृपेने मारवाडी आणि गुजरातीच कॉन्ट्रॅक्टरला उबाठाने आजपर्यंत कॉन्ट्रॅक्ट दिलेत. पण सन्माननीय शिंदे साहेबांकडे आम्ही मागणी केली आहे की आपल्या मुंबईमधील तरुण बेरोजगार मराठी तरुणांना आपण मार्गदर्शन करून त्यांचे वेगवेगळे ट्रेनिंग घेऊन जवळपास 1,500 कोटीची कामं ही आम्ही जर दिली, फक्त प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरला 25-25 लाखाची जरी कामं दिली दर वर्षाला तर 1,500 कोटीची कामं 10,000 तरुणांना आपण बेरोजगार मराठी तरुणांना मुंबई महानगरपालिकेमध्ये कामं देऊ शकतो, कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतो, जे उबाठाने आजपर्यंत कधी केलं नाही. उलट या विभागात 133मध्ये मराठी मुलांनी कामं भरली असता उबाठाचे पदाधिकारी हे मराठी मुलांना मारायला गेले होते, मराठी कॉन्ट्रॅक्टरला मारायला गेले होते. मग त्या उबाठाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही हाकलून लावून इथे मराठी माणसांना कामं दिली. आणि जेव्हा आम्ही उबाठाच्या पदाधिकाऱ्यांना मारून हाकललं तर त्या लोकांनी मराठी माणसाला कामं देऊ नये म्हणून आमच्यावर पोलीस केस देखील केली होती 2015 साली, आपल्याला देखील माहिती आहे. तर हे गुजराती मारवाड्यांना कॉन्ट्रॅक्ट देतात, पैसे देतात, बिल्डिंग बांधताना देखील यांच्याकडे फक्त गुजराती मारवाडी कॉन्ट्रॅक्ट असतात, पण इलेक्शन आलं की यांना मराठी मराठी सुचतं.
पण मराठी माणसांना रोजगार देण्याचा हा जो 10,000 लोकांना कॉन्ट्रॅक्ट देण्याची मागणी आम्ही केली, त्याला देखील सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केली आहे. 70,000 कोटीची कामं दरवर्षी निघतात महानगरपालिकेची, त्यामध्ये जर प्रत्येक मराठी माणसाला 10,000 मराठी माणसाला 25 लाखाची जर कामं दिली तरी 2-2.5 हजार कोटीची कामं ही आरामात मुंबई महानगरपालिका देऊ शकते असं शिंदेसाहेबांनी सांगितलं. आणि शिंदेसाहेबांनी मान्य केलं आहे की आपल्या मुंबईमध्ये 10,000 मराठी तरुणांना हे 25-25 लाखाची दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट दिली जाते.
मुंबई महाराष्ट्र मुंबईतून मराठी माणूस देखील हद्दपार होणार नाही, खरं आहे?
हां, कारण जर मुंबई महानगरपालिकेमध्ये SRA झाला, आज आपण पाहतोय ही बिल्डिंग, ही इमारत आम्ही महानगरपालिकेच्या हद्दीतच आहोत, घाटकोपरमध्येच आहोत. या ठिकाणी झोपडपट्टी होती. आमची तरुण मुलं जी डॉक्टर इंजिनियर झाले किंवा वेगवेगळ्या बँकेमध्ये कामाला लागले, ती सर्व तरुण मुलं लाजेस्तो आपले लग्न झाल्यावरती इथून कल्याण डोंबिवलीला गेली होती. पण आज या 2000 घरांमध्ये रमाबाई आंबेडकर नगरमधील कामराजनगर आणि नेताजी नगरमध्ये 2000 आपण झोपडीधारकांना या ठिकाणी घरं मिळवून दिली, चांगले फ्लॅट मिळवून दिले. तर आमचे 150 तरुण मुलं पुन्हा या ठिकाणी, पंढरीनाथ चेमटे असेल, साईनाथ असेल, मच्छिंद्रनाथ असेल, असे आमची तरुण मुलं पुन्हा कामराजनगरमध्ये आली आणि बिल्डिंगमध्ये राहायला लागली. आपण पहा, अशीच मराठी मुलं जर आपण हा पूर्ण SRA प्रकल्प राबवला तर ज्यांनी आपली घरं भाड्याने देऊन गेले आहेत ते सर्व पुन्हा मुंबईमध्ये येतील आणि मुंबईमधून मराठी माणूस बाहेर जाणार नाही. जो गेलेला आहे तो पण मुंबईमध्ये येईल.
आता आपण आपल्या विभागामध्ये आपण जर उमेदवारी घेतली नाही एक तर होतकरू तरुण मुलीला, तरुणीला दिलेलं आहे.
सर्वजणांना आश्चर्याचा धक्का वाटतो की बाबा एखादा नगरसेवक 3-3 वेळा निवडून आलेला आहे आणि 100% जिंकणारच आहे, अशी सीट तुम्ही तुमच्या मुलीला किंवा तुमच्या पत्नीला का दिली नाही?
नगरसेवकासाठी भांडणं चालू आहे.
तर माझी अशी इच्छा होती, मी 15 वर्ष नगरसेवक राहिलेलो आहे आणि ज्या कार्यकर्त्यांनी विभीषण कानडे सर माझ्यासाठी 10 नाही 15 नाही 20 वर्ष गटप्रमुख म्हणून काम करतात, ही मुलगी मागील 7 वर्ष झाले आणि वयाच्या 18व्या वर्षापासून माझ्यासाठी काम करते. आज तिला 2 वर्षापूर्वी आम्ही युवती सेनेमध्ये पद दिलं होतं. ती अतिशय माझ्यासाठी काम करणाऱ्या एखाद्या कार्यकर्तीला तिकीट दिले पाहिजे अशी भावना जर सर्वांनी व्यक्त केली, फक्त माझ्या पत्नीला माझ्या मुलीला तिकीट द्या ही जी भावना आहे याच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ दिसतो. पण आपण आपल्या कार्यकर्त्याला तिकीट दिली तर आपले कार्यकर्ते देखील आणखी जोमाने काम करतील आणि या उदाहरणामुळे आपल्या वार्डातील सर्व कार्यकर्त्यांना निवडणुकीला उमेदवारी मिळेल अशी आशा निर्माण होईल आणि सर्व बाकीचे देखील कार्यकर्ते काम करण्यासाठी तयार व्हावेत. पक्षाचे कार्यकर्ते प्रत्येकाला अपेक्षा असते की मला उमेदवारी मिळावी. मग जर एखाद्या सामान्य घरातील कुटुंबातील मुलीला जर तिकीट मिळाली तर इतर लोकांना देखील आशा निर्माण होईल आणि सर्व पदाधिकारी चांगल्या जोमाने पक्षाचं काम करतील. या उद्देशाने मी माझ्या मुलीला न देता, माझ्या पत्नीला न देता आमच्या युवती सेनेच्या निर्मितीताई कानडे यांना ही तिकीट दिलेली आहे. मला आशा आहे ही BSc IT झालेली मुलगी, बँकेमध्ये लाख रुपये पगार असलेली मुलगी, तिची नोकरी सोडून मी तिला सोडायला लावली आहे, ती आपल्या विभागातील सर्व गोरगरीब जनतेचं काम माझ्या खांद्याला खांदा लावून करेल. जय हिंद.
मॅडम,
प्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब या सर्वांना मी अभिवादन करते. आणि आपले आदरणीय माननीय परमेश्वर कदम साहेब यांनी जी मला उमेदवारी दिलेली आहे त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या मी विश्वासाला पूर्णत्व देईल. त्यांनी सांगितल्याप्रमाणेच मी सर्व कामं करेल. मी लहानपणापासून इथे वाढलेली आहे, मी लहानपणापासून इथे राहिलेली आहे. मी आपल्या नगराची जी समस्या ज्या काही आहेत त्या मी स्वतः डोळ्याने पाहिलेल्या आहेत, मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. आपल्या नगरामध्ये, आपल्या 133 वॉर्डमध्ये, रमाबाईमध्ये, कामराजनगरमध्ये रस्ते चांगले नव्हते, पाण्याची सोय नव्हती किंवा गटारं तुंबलेली असायची, नाले तुंबलेले असायचे. त्या सर्व ज्या काही समस्या होत्या त्या कदम साहेबांच्या मार्फत त्यांनी त्या सोडवलेल्या आहेत. जसं त्यांनी सांगितलं, जोपर्यंत मी नगरात पाणी आणणार नाही तोपर्यंत त्यांनी चप्पल घालणार नाही, या समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. आणि ते जे प्रण त्यांनी घेतलेला आहे तो त्यांनी पूर्णही देखील केलेला आहे. नाले जे तुंबलेले असायचे त्या नाल्यांवर ढापे टाकून जी रोगराईची जी समस्या होती ती त्यांनी पार पाडलेली आहे.
आता वॉटर मीटर गटर याचे प्रश्न कदम साहेबांनी गेल्या 15 वर्षामध्ये सोडवलेले आहेत. आता त्यांनी खूप मोठा मुंबईतला सगळ्यात मोठा प्रकल्प मुंबईत आणलेला आहे, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांनी MMRDA यांच्या संयुक्त भागीदारीमध्ये. तो प्रोजेक्ट पुढे नेण्यासाठी काय करणार, लोकांना काय आवाहन कराल की मला मतदान द्या, हा प्रोजेक्ट जे कदम साहेबांनी आणला त्याच्या पुढे मी त्याच जोमाने, कदम साहेबांच्या जोमाने खांद्याला खांदा लावून तो प्रोजेक्ट किंवा योजना पूर्णत्वास नेईल?
माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि आपले आदरणीय परमेश्वर कदम साहेब यांच्यामार्फत जो आपला SRA आणि MMRDAचा जो प्रकल्प राबवण्यात येतो आहे, आतापर्यंत 2000 झोपडीधारकांना बिल्डिंगमध्ये घरं मिळालेली आहेत आणि अजून 16,575 लोकांना घरं मिळणार आहेत, त्याचे काम देखील सुरू आहे. तर साहेबांच्या मार्फत जे काम सुरू आहे त्या पूर्ण कार्याला मी त्यांच्याबरोबर सहकार्य करेल, मी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करेल. त्यांना कोणतेही अडीअडचणी असतील त्या मी पूर्णपणे त्यांच्यासोबत काम करेल. आणि आता त्यांनी जी मला उमेदवारी दिलेली आहे तर जे काही पक्षाचं कामं असतील किंवा जी काही नगरसेवकाची कामं असतील ती मी पूर्ण करेल. त्यामुळे त्यांना जे SRA आणि MMRDAचे जे लोकांना बिल्डिंगमध्ये घरं देण्यासाठी जो आपला प्रकल्प चालू आहे त्यांना तिथे जास्त लक्ष देता येईल. आणि आपल्याकडे जे SRA आणि MMRDAने जो प्रकल्प राबवलेला आहे, जर ती पुढे जी सेलची जागा होणार आहे तिथे MMRDA commercial complex बांधणार आहे, तर तिथे कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधणार आहेत, तर तिथे काही कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या देखील उभ्या राहणार आहेत, मोठे मोठे शोरूम्स उभे राहणार आहेत आणि आपल्या रमाबाई आंबेडकर आणि कामराजनगरमधील जी रोजगाराची समस्या आहे, जी तरुणांना आणि तरुणींना जी समस्या उद्भवते ती देखील पूर्ण होणार आहे.
मला मतदान द्या.
दिलेली आहेत आणि आतापर्यंत साहेबांनी जी तुम्हाला साथ दिलेली आहे, मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगते की जशी साहेबांनी तुम्हाला साथ दिलेली आहे तशी मीही तुम्हाला साथ देईल. तर येत्या इलेक्शनच्या दिवशी मला भरघोस मतांनी विजयी करा. मी देखील तुमची अशीच साथ देईल, मी तुमची अशीच कामं करेल. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.